बाई शेळी नुसती गागात राहती, उळत राहती. तिला आहे ना मुठभर घास टाकावाच लागल, लई गागत येड्यावानी. घेते आता पटकन कापून, परत स्वयंपाक करायला लागल मला. शेळा पटायचा लय ताण राहतो, खाता पिता गागात आहे, सांभाळणे सोपं नाही बाई.
मम्मा.
काय रे माऊली?
हे काय करतेय?
हे शेळीला घास कापिते न तिले गागू राहील ना.
मला चहा प्यायचाय.
चहा प्यायचंय?
हा.
बाई थांब ना, आता मुठभर कापिते.
नाही, मला चहा प्यायचाय, चल.
अरे दादा, पण दूधच नाहीये.
दूध नाहीये?
नाही ना माऊ.
हा, मग काय करायचं?
मी पप्पाकडून पैसे घेते, गावात जाशील का दूध आणायचं?
हा.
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 चाल, मी नंतर कापिते घास शेळीला, तुला चहा करून द्यायला लागल. चल, हळूहळू चाल माऊली.
हा.
तेव्हा ते तिकडे पप्पा गाडी पुसू राहिले, त्यांच्याकडून आहे ना पैसे घे दूध पिशवीला, मी तुला पिशवी आणून देते हा.
हा, हा, हा.
लय दिवसातून गाडी पुसली. गाडी पाय बरं अशी चकाचक दिसायला लागली आता.
पप्पा.
काय रे माऊ?
हे काय करीत आहे?
आ?
पैसे द्या ना.
कशाला?
मला दूध आणायचंय.
दूध?
हा.
आणि कशाला?
चहाला दूध लागतंय.
घरात दूध नाही का?
नाही.
बर थांब, माझ्या खिशात पाहू दे पैसे आहे का नाही. सापडले बुवा, दर.
हा. पप्पा.
हा?
मी आईस्क्रीम येऊ का त्याच्यातून?
हा घे, आणि बाकीचे पैसे परत आण बर का.
हा.
हा जाय.
माऊली.
हा.
आला का?
हा.
पैसे दिले पप्पानी?
हा.
धर हे बाई पिशवी घे.
हा.
आणि ना साईडनी जाय बरं का, गाड्या गोड्या एक साईडनी जाय, पिशवीत टाक पैसे आणि एक दूध पिशवी आण बरं का.
हा हा.
हळूहळू जाय आणि लवकर ये बरं का.
हा हा. पटापट जातो आणि ना दूध पिशवी घेऊन येतो.
गेला बा मावड्या सायकल घेऊन, कडेकडेने गेला म्हणजे बरं होईल. एक तर सायकल आहे अशी जोरात चालू ना की बस.
हो.
काय ग?
आता कवर गाडी पुशी त्या?
मग आता गाडी पाय ना किती चकाचक काढली.
चला ना माझ्या संग थोडासा घास कापून आणू आपण.
अजून तुझा घास कापून झालाच नाही का?
अहो माऊलीला ना चहा प्यायचा होता.
हा.
मग एकच मुठ कापली आणि तो आला, मला चहा बनव म्हणे मम्मी. मग मी तशीच घास टाकून आले. चला पटकन कापून घेऊ, परत तो आला चहा बनवायला लागल.
बर चा.
ओ, मला एक ना दूध पिशवी द्या.
लहान मोठी?
मोठी. मम्मी बाहेर ये.
ए बाया, लवकर आली माझ माऊली. आणली का दूध पिशवी?
आणली ना.
हा आणली आणली दूध पिशवी. बाकी पैसे आणले हो ना?
हा.
आणले. माऊली तसं खूप हुशार आहे. आता तुला चहा बनवून देते हा. चल.